जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद परिसरात वादळी वाऱ्याच्या पावसाचा सर्वाधिक फटका बसल्याने सर्वसामान्य नागरिकांसह शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद परिसरात काल सायंकाळी आलेल्या वादळी वाऱ्याच्या पावसामुळे तब्बल दोनशे घरांचे नुकसान झाले आहे, तर म्हसावद परिसरासह राज्यमार्ग क्रमांक एकवर शंभरहून अधिक झाडे रस्त्यावर उन्मळून पडली आहेत. तसेच वादळी वाऱ्याच्या पावसामुळे विद्युत पुरवठा करणाऱ्या विद्युत खांबवर झाड पडल्याने गेल्या चोवीस तासांपासून वीजपुरवठा खंडित झाला आहे. मागील गेल्या दोन दिवसात शंभर मिलीमीटर पावसाची जिल्ह्यात नोंद करण्यात आली आहे. या दोन दिवसापासून झालेल्या वादळी वाऱ्याच्या पावसामुळे शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अनेक व्यापारी दुकानदारांना याचा फटका बसला आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.